जय दत्त गुरु सर.
जय गर दत्तगुरू.
अ, कुठून आलात सर?
मी मी संजय मथुरे,
हां.
D Y S P, आर्थिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण.
हं.
मी नाशिकला राहतो, नाशिकहून आलो आहे.
हं, हं.
मला एक दोन जणांनी सांगितलं का बा चोंडी येथे दत्ताश्रम, तिथे पेन किलरचं हे करता म्हणून.
दत्ताश्रम. हां.
मला चालतासुद्धा येत नव्हतं यापूर्वी आणि पाय उचलायचा तर हात धरून उचलून ठेवावा लागायचा, गाडी चालवता येत नव्हती.
ओके. हं.
परंतु मला हे दोन तीन जणांनी सांगितलं, त्यावेळेस मग मी एकदा आलो इथे पहिल्यांदा आणि मला डॉक्टर साहेबांनी ट्रीटमेंट केली, तर मी व्यवस्थित चालत गेलो.
हं, हं. हं. ओके. अ, सर, पहिल्या सिटिंगला किती टक्के फरक वाटला तुम्हाला चालण्यात? किती बरं वाटलं?
मला पहिल्या सिटिंगला जवळजवळ साठ टक्के फरक वाटला, दुसऱ्या सेटिंगला मला ऐंशी टक्के फरक वाटला.
साठ टक्के. आणि दुसऱ्या सिटिंगमध्ये? आता आपली तिसरी झाली, आता किती बरं वाटलं?
आता ही तिसरी सेटिंग आहे, बघू आता किती फरक पडतो.
हां. म्हणजे सध्या आता ऐंशी टक्के दोन सिटिंगमध्ये.
शंभर टक्के फरक पडणारच तो, यात काही वादच नाही.
ओके.
अगदी व्यवस्थित ट्रीटमेंट घेता आणि कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही मला.
हं, हं. अ, सर, तर पे- अ, दवाखाने काय केलेत तुम्ही याच्या आधी?
मी याच्या अगोदर आर्थोपेडिक दोन तीन ठिकाणी दाखवलं.
ओके.
पायाचा आपला काय म्हणतो त्याला,
अ, नीटच्या डॉक्टरला दाखवलं तुम्ही ना, स्पाइन सर्जनला?
नीच्या डॉक्टरला आणि एक्सरे काढला, नंतर ते
हां.
सोनोग्राफी,
सो सोनोग्राफी केली एकदा,
हा, एम आर I वगैरे केला असेल.
M R I वगैरे.
एम आर I केला.
Okay okay.
त्याच्यात दिसलं की बा लिगामेंट तुमचे कमकुवत झालेले आहे, गादी कमकुवत झालेली आहे.
कमकुवत आहे.
तर त्यांनी मला नी रिप्लेस सांगितली होती, परंतु मला काही एवढ्या लवकर नी नी रिप्लेसमेंट करायची नव्हती.
हं.
म्हणून मी जे मित्र आहे माझे त्यांनी मला सांगितलं नॅचरोपॅथीची ट्रीटमेंट घेऊ असं मनात आलं आणि त्याप्रमाणे मी डॉक्टर
एक नॅचरोपॅथीची आपण ट्रीटमेंट घेऊन बघू असं तुम्ही हे केलं.
पानगाणे.
पानगव्हाणे, विजय पानगव्हाणे यांच्याकडे आलो आणि त्यांनी मला फार चांगली ट्रीटमेंट दिली आणि व्यवस्थित झालं माझं.
विजय पाणी. आता तुम्ही का चालू शकता व्यवस्थित, व्यायाम वगैरे सगळं करू शकता?
हो, अगदी व्यवस्थित चालू शकतो, गाडी चालवू शकतो, ड्युटीवर जायला काही प्रॉब्लेम नाही मला.
ड्युटीवर जायला काही प्रॉब्लेम येत नाही ना? तर सर, इतर पेशंटसाठी काय सांगू इच्छिता सोशल मीडियाच्या माध्यमातून?
मी इतर पेशंटला असं सांगू शकतो की नक्की जरूर इथे या, ज्यांना पण मणक्याचा किंवा असा गुडघ्याचा काही त्रास असेल त्यांनी जरूर इथे यावं आणि ट्रीटमेंट घ्यावी.
हं. अ, सर, मी व्हिडिओमध्ये टाकतो एकदा त्या वेदना विसराल, हे तुम्हाला अनुभवायला मिळालं, तर हे योग्य आहे का टाकणं?
अगदी बरोबर आहे, योग्य आहे, टाकायलाच पाहिजे.
हां हां
बरेचशा लोकांचं बरं होईल त्या माध्यमातून आणि फी पण काही जास्त नाही इथे, वाजवी दरात सगळं होऊन जातं.
हां हां. हो हो, वाजवी दरात आहे.
ठीक आहे, thank you
आणि हे म्हणजे फक्त सेवा म्हणून हे केंद्र आहे इथे, असं माझ्याही लक्षात आलं.
sir. आपण आपण अनाथ आश्रमचं काम चालू आहे, त्या माध्यमातून आपण याच्यातूनच तो खर्च करतोय.
हो बरोबर, अनाथ आश्रमचं काम चालू आहे यात.
तुम्हाला पुढे अनाथ भेटले मुलं, अं, वृद्ध, कुणी अशी गरजू, तर तुम्ही इकडे आणून सोडू शकता त्यांना.
हो निश्चित निश्चित, जरूर.
Okay, thank you. Pain relief Datta Ashram Chondi, अनाथ आश्रम ट्रस्ट चोंडी.
Thank you, thank you, नमस्कार.